कुड़िए कुड़िए कुड़िए, सुन ले तो सुन मेरी बात कुड़िए, कुड़िए कुड़िए कुड़िए, रह जा तो रह जा मेरे साथ कुड़िए, कुड़िए कुड़िए कुड़िए, दिल में बसा लिए बात कुड़िए, कुड़िए कुड़िए कुड़िए, आँख में चोली नाना।
सोनिया सोनिया, सुन ले तो सुन मेरी बात सोनिया, सोनिया सोनिया, रह जा तू रह जा मेरे साथ सोनिया, सोनिया सोनिया, दिल में बसा ले ये बात सोनिया.
Good morning. एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. इतकं सुंदर सकाळी सकाळी ऊन आलंय ना, म्हणून मी कॅमेरा सुरू केला. तशी तर अजून मी तयार होतीये. आज आहे 21 फेब, माझा वाढदिवस. <laughs> तर आता वाजतायत 8ला 10 कमी आहेत. आमचा आजचा असा प्लॅन आहे की प्रितिशला आम्हाला छावा मूवी दाखवायचा आहे आणि काल त्याचा सायन्सचा पेपर झाला. आता 25 तारखेला डायरेक्ट पेपर आहे SSTचा आणि SST ही त्याचं बऱ्यापैकी चांगला आहे, अभ्यास झाला आहे त्याचा. तर म्हटलं चला आपण बघूया छावा. तर आणि birthday पण माझा सार्थकी लागेल. कसं आहे, या CBSEच्या मुलांना ना आपला इतिहासच नाही आहे. तर जेव्हा या अशा संधी मिळतात पडद्यावरती त्यांना या आपला इतिहास दाखवायचा, तर ती संधी चुकवायची नाही आहे. म्हणूनच मी छावा बघायला त्याला घेऊन जाते आहे. एक्झाम संपेपर्यंतची मी वाट नाही बघणार आहे, कारण 18 मार्चला त्याची एक्झाम संपते आहे. तोपर्यंत टॉकीजला पिक्चर राहील की नाही माहिती नाही, राहील बट तरीसुद्धा इतका वेट नाही करायचा आहे आम्हाला. म्हणूनच आजच्या माझ्या birthdayचं औचित्य साधून आम्ही छावा बघायला निघालो आहोत आणि पुढचं दिवसभराचं जे काही रुटीन आहे आजचं ते मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करणार आहे.
चला निघण्यापूर्वी देवपूजा करून घेते. उठले, काहीही केलं नाही उठल्यापासून, फक्त स्वतःचं आवरले आणि आता देवपूजा करते. आहोनीच कडक असा मस्त चहा करून दिला होता. आणि हो, प्रत्येक वर्षी मी कुठे ना कुठे देवदर्शनासाठी जात असते. लास्ट इयर साईबाबा शिर्डीला गेले होते आणि त्याच्या मागच्या वर्षी भीमाशंकरला गेले होते. यावर्षी मात्र कुठेही बाहेर न जाता इथेच आपलं कुलदैवत पुण्याचं श्रीमंत श्री दगडूशेठचं दर्शन करून यायचं असंही ठरवलं होतं. कारण आता प्रीतीची 10वी पेपर सुरू आहे, तर बाहेर जाणं मुश्किल आहे. पण तेही कॅन्सल केलं मी. त्याचं झालं असं की मला ना स्वप्न पडलं आणि स्वप्नात ना असं काहीतरी एक मंदिर दिसत होतं आणि ते शंकराचं मंदिर आहे हे मला आठवत होतं सकाळी उठल्यानंतर. पण ते स्वप्न असं असं ना होतं ना कधी कधी आपल्याला की क्लिअरली सगळं काही आठवत नाही, तर तसं काहीसं होतं आणि पहाटेचंच होतं. दगडूशेठला जायचं म्हणून गजर तर लावलेलाच होता. उठले, विचार केला आणि मला आठवलं की अरे महाशिवरात्र जवळ येते आणि महाशिवरात्रीच्या अगोदर चरोलीला तिथल्या शिवमंदिरामध्ये महाशिवरात्रीचं पर्व असतं.
या महाशिवरात्रीच्या अगोदरच्या दिवसांमध्ये तिथे जायचं, मस्त शिवलीलामृत वाचायचं, एक वेगळाच अनुभव असतो. मग मस्तपैकी ठरवलं आणि झोपून घेतलं. म्हटलं सकाळच्या भागामध्ये जो काही मूवी आहे 1:30पर्यंत तो झाला की आपण मस्त दुपारनंतर चरोलीला जाऊया.
आलो आम्ही येलप्रो मॉलला.
एवढं लवकर सोडत नाहीत का?
असं कसं 9:30ची मूवी आहे, 8:48 झालेत, का नाही सोडणार? गेट बंद आहे चक्क.
नाही नाही, ते एन्क्वायरी करून सोडतात.
आपण एकदम एका अमीर खानदानात नसतो तर मी जेई दिली असते का काय माहिती.
नसती. इकडे कुठे निघालो आपण?
इकडून एंट्री आहे.
चेंज झाली का एंट्री?
हम्म.
म्हणजे आपण कितीतरी वर्षांनी आलो का काय?
हो हो, लय दिवसात आलो आपण.
ऐकलत प्रितीश काय म्हणत होता? आजकालची मुलं काय विचारतील याचा काही भरोसा नाही. आणि हे बघा, हे का दाखवते माहिती आहे? तर या कॉम्प्लेक्समध्ये डॉक्टर संजय चव्हाण पिडियाट्रिशियन आहेत. तिथे मी प्रितिशला लहान असताना घेऊन यायची, कारण आम्ही ना राहायचो कुठे तर काळेवाडीला. काळेवाडीपासून हा एरिया अगदी जवळ आहे. आणि मला आठवलं की प्रितिशनं एकदा चाक गिळला होता. हो, छोट्या खेळण्यातली गाडी असते ना, तर त्याचा चाक गिळला होता आणि आम्ही पळत पळत इकडे आलो होतो या डॉक्टरांकडे. हे बघा, पोहोचलोय आम्ही आता. आणि सकाळी सकाळी येलप्रोमध्ये काय वातावरण आहे बघा, कुणीही नाही, अगदी रिकामा रिकामा आहे टॉकीज. मस्त वाटतं हे असं. आता या अनहेल्दी नाश्त्याने आजच्या ब्रेकफास्टची सुरुवात बरे का, आजच्या दिवसाची सुरुवात. रोज हेल्दी खात असते आणि आज मात्र हे, कारण मी बनवला नाही ना नाश्ता आणि मध्ये प्रितिशने कुठे थांबूही नाही दिलं. इथे ना या साऱ्या काकूंचा ग्रुप होता आणि त्या ना स्वतःचा स्वतः फोटो काढण्यासाठी स्ट्रगल करत होत्या. मी स्वतःहून त्यांच्याकडे गेले आणि मी त्यांना म्हटलं की चला मी तुमचा फोटो काढते. त्यांना इतका आनंद झाला, काय सांगू मी तुम्हाला. त्यांना ना बिलीवच नाही झालं की ही खास आमचा फोटो काढायला आली आहे. त्या काकूंनी न सांगता मी स्वतःहून जाऊन फक्त त्यांचे काही फोटो क्लिक केले, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. लागला की नाही माझा वाढदिवस सार्थकी. त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद बघून मला इतकी खुशी झाली ना. कधीकधी ही जी काही खुशी असते ना, ती आपण शब्दात नाही सांगू शकत. खूप छान वाटत असतं मनाला. पण आता मात्र मला माहिती होतं की हा मूवी बघून सगळे रडतायत, तर मीही रडणार आहे, कारण मी तर बिग बॉस बघून रडणारी मुलगी आहे. आणि मी इथे हेच विचारत होते आहोंना आणि प्रितिशला की तुम्ही रडणार ना, कारण नेहमी हे दोघं मला चिडवत असतात, हसत असतात लिटरली की तू कोणत्याही सीनला रडत असतेस मम्मी, जिथे रडण्यासारखं काहीच नसतं ना तिथे सुद्धा तू रडत असतेस. प्रीतीचं म्हणणं आहे हे. हां, तर असंच झालं, खूप रडले मी, खूप. म्हणजे ना लिटरली मूवी झाल्यानंतरही बराच वेळ मी ना वेगळ्याच मनस्थितीमध्ये होते. आता खायला आलो आहे आम्ही इकडे. प्रितिशला खूप दिवसांनी बाहेर घेऊन आलो आहे, तर अर्थातच तो खाल्ल्याशिवाय तर काही घरी नाही येणार. आणि म्हणे मम्मी तू थोडी ना स्वयंपाक करणार आहेस जाऊन, आज तुझा ना आरामाचा दिवस आहे. तर इथे वेगवेगळी प्रत्येकाने ऑर्डर केली आणि मस्त जेवणही झालं.
birthday कोणाचा, शॉपिंग कोणाची चालू आहे बघा.
तुला काय घ्यायचंय प्रितीश?
आहोंना रनिंगसाठी शूज लागत असतात आणि तिथे खूप चांगला डिस्काउंट सुरू होता, म्हणून आहोंनी आर वॉक या शॉपमध्ये शूजची शॉपिंग केली. आणि त्यानंतर मी येता येता इथे नाही म्हणत म्हणत एक ड्रेस घेतलाच. तो ड्रेस मी दाखवेन तुम्हाला येणाऱ्या काही व्लॉगमध्ये. चला, दुपारी घरी आलो, छानपैकी मस्त आराम केला. मी काहीही काम केलं नाही आज घरात, किचनकडे गेलेसुद्धा नाही. आणि नंतर लगेचच उठली आहे, फ्रेश झाली आहे मस्त. पुन्हा एकदा छानसा साधासाच मेकअप आहे हा केला आहे. आणि हा तो पिंक ड्रेस जो मी शेअर केला होता व्लॉगमधून, आचोवरून घेतलेला, दिसतोय की नाही छान? मला आवडला, खूपच आवडला. अशी मी तयार झाली होते. हे ऑक्सिडाइज्ड इयरिंग्ज आहेत ना, हे खूप दिवसांपूर्वी मी इन्स्टाच्या एका पेजवरून ऑर्डर केले होते आणि ना हे इयरिंग्स बहुतेक माझ्या वाढदिवसासाठीच राहिले होते, म्हणजे मी यांना ना वापरलंच नव्हतं आत्तापर्यंत. आज मी पहिल्यांदाच या इयरिंग्स घातल्या. म्हटले चला कॉटनचा ड्रेस आहे तर कॉटनच्या ड्रेसवरती किंवा कॉटनच्या साड्यांवरती ऑक्सिडाइज्ड इयरिंग्ज, ऑक्सिडाइज्ड ज्वेलरी छानच दिसते. तर हे इयरिंग्स घातले आणि कसे आहेत हे इयरिंग्स आणि हा ड्रेस मला नक्की कॉमेंट करून सांगा. आता माझं जे काही इथं चाललं आहे त्यावरून तुम्हाला कळलंच असेल की हे मला किती आवडलं होतं गेटअप, किती खुश आहे मी आतून. आणि आपल्याला ना काही नाही लागत, छोट्या छोट्या गोष्टींमधूनही आपल्याला खूप सारा आनंद मिळत असतो. मॅचिंगचं असं माझं घड्याळ. आणि हो, निघाली आहे मी आता चरोलीला.
आता ना 6 वाजतायत. दुपारी मूवी बघून आलो, छान आराम झाला. आणि हा जो पिंक ड्रेस आहे आचोचा, मी जो दाखवला होता birthdayसाठी केलेली शॉपिंग त्या व्हिडिओमध्ये, तर आहोंना विचारलं कोणता घालू, तर तसंही माझ्याकडे 3 ड्रेस आहेत आचोचे जे मी घातलेलेच नव्हते, म्हणजे तिन्ही नवीन आहेत. 2 मी शेअर केले होते आणि एक मी अगोदर शेअर केला होता बरेच दिवसांपूर्वी, तर तोही घालायचा होता. पण आहोंनी सांगितलं पिंक घाल आणि अमृतालाही पिंक आवडला होता म्हणून म्हटलं चला पिंक घालूया. आणि आता निघाली आहे शिवमंदिरामध्ये चरोलीला, जिथे महाशिवरात्रीच्या अगोदर महाशिवरात्र पर्व सुरू असतं, तिथे शिवलीलामृत घेऊन निघाली आहे. माझ्याकडे जे आहे दाखवते मी तुम्हाला, अगदी माझ्या जन्माच्या वेळचं ते शिवलीलामृत आहे. चला जाऊया चरोलीच्या शिवमंदिरामध्ये.
शिवलीलामृतमधला 11वा अध्याय, सगळ्यात महत्त्वाचा अध्याय आज मी वाचणार आहे चरोलीच्या शिवमंदिरामध्ये. आणि हे बघा, ही शिवलीलामृत माझ्या वडिलांनी नृसिंहवाडी येथून महाशिवरात्री दिवशीच खरेदी केलेली आहे. तर असा हा त्यांचा ग्रंथ मी पळवून आणला आहे, त्यांना माहितीही नसेल कदाचित. आणि माझ्या वडिलांना ग्रंथ वाचनाची खूप आवड आहे, त्यांच्याकडे दुसरी शिवलीलामृत आहे, म्हणून मग मी ही आठवण म्हणून जुनी शिवलीलामृत घेऊन आली आहे.
तेव्हा तुम्ही
6:30 होत आहेत आणि ट्रॅफिकमुळे आम्ही अजून इकडेच आहोत. का माहिती का, पण हा कलर गोड दिसतोय मला.
पिंक
चला तुम्ही पुढे बघा, ट्रॅफिक आहे इकडे. खरं तर मी गाडी घ्यायची ठरवलं होतं, दिलीच नाही अहो कार मला. कसला दिवस आहे आज?
आज महाराणीचा दिवस आहे. आज नो किचन, नो ड्रायव्हिंग.
आज हवं की नाही मला किचन मधून सुट्टी हवी की नाही?
हो हो.
तुम्हीच दिली, मी काय मागितली नव्हती. मी सकाळी ब्रेकफास्ट बनवते म्हटले होते, तर नको तुला विकनेस आहे, राहू दे आजच्या दिवस आपण बाहेर खाऊ असं हेच बोलले. महाराणीची मी शेड लावली, ही महाराणी शेड आहे. म्हटलं फेंट कलरचा ड्रेस आहे, फेंट पण चालली असती पण नवीन लिपस्टिक आहे म्हणून मूड झाला नवीन लिपस्टिक लावायची. चला मंदिर दाखवणार आहे मी तुम्हाला, व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. खूप सुंदर मंदिर आहे. आता माहिती नाही दर्शनासाठी काय म्हणजे कंडिशन आहे तिथे, गर्दी किती आहे काय आहे. वीकेंडला जास्त गर्दी असते आणि महाशिवरात्रीला तर फारच गर्दी असते.
2010 साली आम्ही या एरियामध्ये म्हणजे साईबाबा मंदिर आहे ना जे आळंदी रोडचं, त्या एरियामध्ये राहायला आलो. पण बरीच वर्ष आम्हाला ना हे शिवमंदिर माहितीच नव्हतं. रिसेंटलीच म्हणजे लिटरली कोविडनंतर हे मंदिर माहिती झालं की इतकं सुंदर शिवमंदिर आहे इथे. हे बघा गाडी पार्किंगचा एरिया, म्हणजे इथे ना काम चालू आहे रस्त्याचं आणि आम्हाला माहितीच नव्हतं. तर आम्ही इथे गाडी पार्क केली आणि तिथूनच आता चालत निघालो आहे रस्ता शोधत शोधत. इथे हे सगळा रस्ता उकडून म्हणजे उकरून ठेवलेला आहे आणि आता याच ढेकळांमधून हिलचं चप्पल घालून, हिलचं सँडल घालून मला रस्ता काढत जायचं आहे. पण कसं आहे, उलटं परत येऊन दुसरीकडून जायचं म्हणजे ते अजूनच लांब होईल, म्हणून मध्येच इथूनच हे अशा प्रकारे आम्ही रस्ता काढला आणि आलो. आता इथे मात्र वरती रस्ता चांगला आहे. मंदिराचं काम खूप सुंदर आहे. 500 वर्षांपूर्वीचं हे मंदिर आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पहा. चऱ्होली गावामध्ये छोट्याशा टेकडीवरती हे असं मंदिर आहे. वरती नंतर ना गाडी घेऊन जायला परमिशन असते. सध्या महाशिवरात्रीचं हे जे काही पर्व सुरू आहे त्यामुळे इथे खूप गर्दी असते, म्हणूनच गाडी वरती नाही घेऊन जायला देत. महाप्रसादसुद्धा असतो बरं का इथे. दुपारी जेवण असतं पूर्णपणे, संध्याकाळीसुद्धा जेवण असतं. आणि हे बघा मंदिर किती छान पद्धतीनं सजवलं गेलं आहे. तुम्हालाही शक्य असेल तर महाशिवरात्रीच्या अगोदर तिथे जा आणि शिवलीलामृतमधला एक तरी अध्याय वाचून या. खूप मनाला प्रसन्न छान वाटेल तुम्हाला, त्याचा अनुभव घ्या. हे बघा काय वातावरण आहे, आहे की नाही सुंदर. आणि आतमधलं जे काही मेन मंदिर आहे ना ते खूप जुनं आहे आणि त्यानंतर त्याला रिनोव्हेट करण्यात आलेलं आहे.
राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम Krishna Hari.
या महाराजांचा किती गोड आवाज आहे बघा, इतकं छान वाटत होतं हे कीर्तन ऐकायला, हे भजन ऐकायला. पण ना मला शिवलीलामृतमधला अध्याय वाचायचा होता आणि आम्ही दोघंच आलो होतो, प्रितीश घरी एकटाच होता. पुन्हा रात्री घरी जाऊन जेवण वगैरे बाकी सगळ्या गोष्टी होत्या, म्हणून हे ऐकत ऐकतच मी अध्यायसुद्धा वाचला. 11वा अध्याय खूप सुंदर अध्याय आहे. मला ना 11वा की 16वा यामध्ये कन्फ्युजन होतं, म्हणून मी गेले आणि तिथे जे काही कीर्तनाला समोर महाराज वगैरे बसलेले होते ना, त्यांना विचारलं की कोणता अध्याय वाचू मी, तर त्यांनी सांगितलं की 11वा अध्याय वाच. आणि हो, ह्या 11व्या अध्यायामध्ये हे सारं दिलेलं आहे की हा अध्याय वाचूनसुद्धा खूप सारं पुण्य मिळेल तुम्हाला, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील आणि काय बाकीचं महत्त्व आहे, तर नक्की वाचा तुम्हीसुद्धा. मंदिराच्या बाजूला हे असं ना छानपैकी अट्रॅक्शन्स बनवले गेलेले आहेत. खूप सारे स्टॅच्यूज आहेत देवांचे, पाहायला छान वाटतं, मुलांनाही दाखवायला ते खूप सुंदर आहे. त्यानंतर घरी आलो. आल्यानंतर मला समजलं की माझ्या एका मैत्रिणीने मला केक पाठवला आहे. खरं तर मी आज केक वगैरे कट करणार नव्हते, सेलिब्रेशन करणार नव्हते, कारण म्हटलं दिवस अख्खा असाच गेलेला आहे, तर संध्याकाळचा वेळ नको वाया घालवायला, प्रितीशला अभ्यासाला वेळ असायला हवा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shubhangi. Happy birthday to you.
Cake cut करायचा नाही असं ठरवलं होतं, तरीसुद्धा सेलिब्रेशन झालं. त्यासाठी thank you Pide, thank you so much. आणि हो साधना, तुलाही thank you, thank you, thank you so much की तू आहोंना कॉन्टॅक्ट करून माझ्यासाठी गिफ्ट पाठवलंस. तर त्याचं जे काही सेलिब्रेशन असेल ना, तेही मी प्रीतीच्या बड्डे दिवशी नक्की करेन. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. हे काही आजचे दिवसभराचे pics. Bye, love you all.